तालुक्यातील मुंबई गोवा महामार्गावरील लोटे चिरणी फाटानजीक विमल गुटखा वाहतूक करणाऱ्याला जेरबंद करण्यात पोलिसांना यश आलंय. त्याच्याकडून आता पंधरा हजार पाचशे वीस रुपयांचा विमल गुटखा जप्त करण्यात आलाय. एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास कारवाई करण्यात आली आहे. या प्रकरणी आता एकावरती गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय. जप्त करण्यात आलेल्या मुद्देमालामध्ये केसरयुक्त विमल पान मसाला, विमल टोबॅको असा मुद्देमाल असल्याची माहिती देण्यात आली आहे.
नवीन वर्षासाठी दीप केबल नेटवर्क घेऊन आले धमाका ऑफर. मनोरंजनाचा खास खजिना. छप्पन्न एच डी अधिक दोनशे त्रेपन्न एच डी चॅनल्स आता फक्त तीन हजार तीनशे रुपयाच्या वार्षिक प्लॅनवर. तर मग वाट कसली पाहताय? आजच रिचार्ज करा. आता एकाच वेळी एकाच घरात तीन वेगवेगळे चॅनल्स पाहण्याची सुवर्ण संधी. एक टी व्ही आणि दोन मोबाईलवरती पाहता येणार तीन वेगवेगळे चॅनल्स. सर्व मराठी चॅनल्स आणि झी पॅकेज सहा महिने फक्त बाराशे पन्नास रुपये आणि बारा महिन्यासाठी फक्त चोवीसशे रुपये.